नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
लातुरात आणखी एका गुटख्याच्या कारखान्यावर पोलिसांची धाड, 44 लाख 22 हजारांचा मुद्देमाल जप्त. 5 जणांविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. लातूर पोलिसांकडून पुन्हा एकदा अतिरिक्त एमआयडीसी परिसरामध्ये गुटखा बनवणाऱ्या कारखान्यावर आज 7 जून रोजी धाड टाकून 44 लाखापेक्षा जास्त मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. मागील आठवड्यामध्ये अतिरिक्त एमआयडीसी परिसरात लातूर पोलिसांकडून गुटखा बनविणाऱ्या कारखान्यावर धाड टाकून तब्बल 3 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचा गुटखा व गुटखा बनविण्याचे साहित्य असा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. एमआयडीसी पोलिसांना गोपनीय मिळालेल्या माहितीच्या आधारे लातूर अतिरिक्त एमआयडीसी परिसरातील राहुल कोल्ड्रिंक्स, प्लॉट नंबर 148 या गोडाऊनवर 7 जून रोजी छापा टाकला असता शासन प्रतिबंधित गुटखा व गुटखा तयार करण्याचे साहित्य असे 44,22,768 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. या प्रकरणी विजय केंद्रे, जयपाल जाधव, बाळासाहेब वाघमारे, मल्हारी मजगे आणि अर्जुन केदार यांच्याविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर प्रकरणी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे, लातूर शहरचे उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक SD Narwade, police उपनिरीक्षक संदीप कराड, सहाय्यक फौजदार जगताप, पोलीस हवालदार पित्तुरकर, पोलीस हवालदार देशमुख, पोलीस नाईक भोसले गाडे, पोलीस अंमलदार दळवे व चालक पोलीस अंमलदार जाधव यांनी सदरची उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे.